हे नमस्कार, आपल्याकडे क्लिनिंगचे सगळे प्रोडक्ट्स आहेत. तसंच हा नवीन एक प्रकार आला आपल्याकडे. याच्यावरती गॅसचं गरम भांडं उचलायचं आहे, या प्रकारे याच्यावरती ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या याचा यूज असा आहे, जसं पोलपाट चपाती बनवताना पोलपाटाच्या खाली पेपर ठेवता, कपडा ठेवता, त्याच्या ऐवजी याचा वापर करायचा आहे. अँटी स्किड आहे, हे स्लिप होत नाही. किचनच्या ओट्यावरती ठेवायचं आहे, पोलपाट याच्यावरती ठेवा आणि चपाती लाटायला याचा सुंदर प्रकारे याचा वापर केला जातो. हा वन फिफ्टीला येतो, दोनशे नव्याण्णवला ऑनलाईनला विकला जातो प्रोडक्ट. इथे फक्त तुम्हाला दीडशे रुपयाला आहे. त्याच्यामध्ये साईज प्रमाणे वेगवेगळे प्रकार आहेत. जसं जे स्क्वेअर वाला येतं, हा गोलवाला प्रकार आहे. छोटा आयताकृती प्रकार पाहिजे असेल तर हा एक प्रकार आहे. त्याच्यात छोटा प्रकार जो आहे तो हा हॉट प्लेट आहे, म्हणजे गरम भांडी याच्यावरती ठेवायची आहेत. गॅसचं गरम भांड उचललात की डायरेक्ट आपल्या ह्या प्लॅटफॉर्म याच्यावरती ठेवून द्यायचं आहे. गरम भांड याच्यावरती चिटकलं जात नाही. मायक्रो सेफ आहेत. ओव्हन मध्ये पण याचा वापर केला जातो सुंदर. हा वन फिफ्टीचा पॅकेट, दोन पीस आहेत. त्याच्यात मोठं साईज जे आहे ते दोनशे रुपयाला दोन येतात. त्यामध्ये स्क्वेअर आणि राऊंड दोन प्रकार याचा वापर केला जातो.